jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मोठमोठ्या कंपन्यांनी योग्य वेळी बदल केले नाही म्हणून अनेक कंपन्या बंद पडल्या आहेत. आपण सातत्याने बदल करत राहावं हाच यशस्वीतेचा खऱ्या अर्थाने मार्ग आहे आणि त्या बदलांची सुरुवात ही अंतर्बदलातून झाली पाहिजे. ज्या क्षणी आपण बदलायचं सुरुवात करतो त्या क्षणी बदल घडल्याशिवाय राहत नाही, हा खरं गीतेचा उपदेश आहे. बदल हा जीवनातील प्रत्येक गोष्टीत यशाचा मंत्र आहे. त्या मंत्राच्या मार्गाने आपण पुढे जात राहावे असा मौलिक सल्ला मालपाणी उद्योग समूहाचे संचालक संजय मालपाणी यांनी व्यापाऱ्यांना दिला आहे. नगर जिल्ह्यातील सर्व शेत रस्ते, पणंद रस्ते लवकरात लवकर खुले व्हावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व शेतकरी संघटनांनी पेरू वाटप आंदोलन केलंय. यावेळी शासनाकडून हे रस्ते लवकरात लवकर खुले झाले नाही तर मुंबई मंत्रालयावर धडक मोर्चा घेऊन जाणार असल्याचे शेतकरी संघटनेच्या वतीने सांगण्यात आलंय. आरक्षण आमच्या हक्काचं, येळकोट येळकोट जय मल्हार, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत मराठा आरक्षणासाठी सरकारला जाग यावी यासाठी सोमवारी चंपाषष्ठीच्या दिवशी कोपरगावात सरकारची तळी भरण्यात आली आहे. राजपत्रित वर्ग दोन यांचे ग्रेड पे चार हजार आठशे रुपये करण्याच्या मागणीसाठी तहसील व नायब तहसीलदार संघटनेकडून ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यावर ईडीनं तेरा कोटी सदोतीस लाख रुपयांची मनी लॉन्ड्रीचा ठपका ठेवला आहे. साखर कारखान्यांच्या संदर्भात व्यवहार करताना हा घोटाळा झाल्याचं ईडीचे म्हणणे आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दुधाचे दर वाढवा यासाठी कर्जत तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी उपोषण केले आहे. अकोले तालुक्यातील निलवंडे कालवा फोडण्याचा प्रयत्न आंदोलकांनी केला आहे. अकोले तालुक्यातील निलवंडे धरणाच्या डाव्या कालव्यातून दुष्काळग्रस्त भागासाठी सध्या आवर्तन सुरू आहे. डाव्या कालव्याच्या अनेक ठिकाणी गळती असून यामुळे अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांचं शेतात पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे आवर्तन तातडीने बंद करावे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी करत आज आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुनीता भंगारे यांच्या नेतृत्वाखाली कालवा फोडण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला आहे.
राज्यातील सर्वाधिक श्रीमंत म्हणून ओळख असलेल्या शिर्डीच्या साईबाबा मंदिरात दररोज हजारो भाविक देशभरातून दर्शनासाठी येतात. भाविकांच्या सुरक्षतेसाठी विविध उपाय योजना संस्था आणि पोलीस प्रशासनाकडून राबवले जाते. या या सुरक्षेतील उपाय म्हणून साई मंदिर आणि साई मंदिर परिसरात ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आली आहे. मात्र मुंबई येथील इसमाने रील बनवण्यासाठी साई मंदिर परिसरात ड्रोन उडवल्याचा प्रकार समोर येत आहे. त्याच्यावर आता शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोंभूत येथील चोरमले वस्तीवर एका पंच्याऐंशी वर्षीय वृद्धेचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. राधाबाई महादू चोरमले असे मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पारनेर पोलीस ठाण्यात काळूराम महादू चोरमले यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. संतोष दौलत शेंडगे असं आरोपीचं नाव आहे. शेतीमालाला तत्काळ हमीभाव मिळावा यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी निवेदन सादर केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.